बघा, जर 5 छेद यक्स अधिक 7 छेद यक्स अधिक 9 छेद यक्स बराबर 3, तर यक्स बराबर किती सर? प्रश्न बैजिक राशी ह्या घटकावर आधारित सोडवायचा कसा सर? मित्रांनो, 5 छेद यक्स अधिक 7 छेद यक्स अधिक 9 छेद यक्स बराबर 3. इथं बघा, हे 3 अपूर्णांक आहेत. अपूर्णांकाची बेरीज आपण नेहमीच छेद समान असताना कशी करतो? इथे हा अपूर्णांकाचा छेद यक्स, ह्या सुद्धा अपूर्णांकाचा छेद यक्स आहे, ह्या सुद्धा अपूर्णांकाचा छेद यक्स आहे. म्हणजे हे यक्स प्रातिनिधिक स्वरूपात एक वेळा छेदस्थानी आणि अंशातील ह्या पदांची बेरीज, अर्थात 5 अधिक 7 अधिक 9, समोर एकटे हे 3, अंशातील ही बेरीज करा, 5 आणि 7 12 9 21, छेदस्थानी हे यक्स आणि बराबर 3. आता 21ला एकटं करू, 3 कडे जाताना हे यक्स गुणीला मांडा. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला असेल गुणीला मांडावी लागते. आता 21 कडे येताना हे 3 भागीला का मांडावे लागतात हो सर? तर संख्या एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर ती भागीला मांडावी लागते. समोर एकटे राहिलेले एक्स आणि हा भाग लेकरांनो जातो 7 न, याचा अर्थ एक्स बराबर काय तर 7. हे या बैजिक राशीचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे.